नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण एका नवीन प्रश्नाचे उत्तर शोधत आहोत. जसे तुम्ही विचार केला आहे का कधी की विजेचे निर्माण कसे होते? म्हणजे आपल्याला घरामध्ये फॅन आणि लाईट्स लावण्यासाठी ज्या विजेची गरज पडते तो ती कशी तयार होते? तर याच प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वीज ही मानवजातीला इतकी उपयुक्त झाली आहे की तिच्याशिवाय आपण काहीच करू शकणार नाही. आपल्या घरातील सर्व मशीन्स हे विजेवर चालतात हे आपल्याला माहिती आहे. रेल्वे, मोटारी, विमान हे सर्व जे आहेत ते विजेवरच चालतात. विजेचा प्रकाश सर्वात मोठ्या देणग्यांपैकी एक आहे. विजेचे निर्माण कसे होते हे तुम्हाला ठाऊक आहे का? विजेची निर्मिती करावयाच्या साधनाला विद्युत जनित्र म्हणजे इलेक्ट्रिक जनरेटर असे म्हणतात. या जनरेटरमध्ये एक प्रचंड चुंबक असून त्याला क्षेत्रीय चुंबक असे म्हणतात. या चुंबकाच्या दोन ध्रुवांमध्ये म्हणजे दोन दिशांमध्ये एक तांब्याचे वेटोळे असते आणि ते वेटोळे ना दोन टोके असतात आणि ते दोन कड्यांना जोडतात. ती दोन कार्बन ब्रशांना स्पर्श करतात. यात वीज निर्माण करणाऱ्या इलेक्ट्रिक वायर्स असतात म्हणजेच तार असतात. जेव्हा काटकोनी वेटोळे चुंबकाच्या दोन ध्रुवांमधून परिवलन करते तेव्हा वेटोळ्यात विद्युत चुंबकीय प्रवर्तनामुळे वीज निर्माण होते आणि हाच वीजचा प्रवाह आपल्या घरात, कारखान्यांमध्ये तारांच्या सहाय्याने आणला जातो. आता एक प्रश्न निर्माण होतो तो असा की तांब्याचे वेटोळे हे जनरेटरच्या चुंबकाच्या ध्रुवांमधून कसे परिवलन करतात? तर साधारणपणे हेच वेटोळे परिवलन करण्यासाठी दोन तंत्रांचा अवलंब केला जातो. तर यात पहिल्या तंत्रात नद्यांवर धरणे बांधून पाणी साठवतात आणि ते उंचावरून गतिचक्राच्या पात्यावर आदळेल अशा रीतीने सोडतात. त्यामुळे परिवलन सुरू होते. गतिचक्राचा आस हा जनरेटरच्या तांब्यांच्या वेटोळ्याच्या यंत्रणेला जोडलेला असतो आणि याच गतिचक्रामुळे हालचालीमुळे अशा प्रकारे वेटोळ्याला परिवलित करते आणि विजेची निर्मिती घडून येते. अशा प्रकारे वीज निर्मिती म्हणजे विजेचे निर्माण होण्यासाठी केंद्रांना जलविद्युत निर्मिती केंद्र हे असं म्हटलं जातं. आपल्या देशातील भाकरा हे अशा प्रकारचे विख्यात जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. आणि दुसऱ्या तंत्रात कोळसा जाळून पाणी उकळवलं जातं आणि त्याच्या वाफेमध्ये रूपांतर केलं जातं. अशा प्रकारे निर्माण झालेली वाफ सुद्धा गतिचक्राची पाती परिवलित करण्यासाठी वापरतात, जसं आपण अगोदर बघितलं. पर्यायाने जनित्रातील तांब्याचे वेटोळेही फिरू लागतात आणि विजेची निर्मिती होते. या तंत्राद्वारे विजेची निर्मिती करणाऱ्या केंद्रांना औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र म्हणतात.
या दोन प्रसिद्ध तंत्रांशिवाय वीज निर्मितीसाठी अणुशक्तीचा वापर केला जातो. अणुशक्ती रिॲक्टरद्वारा वीज निर्मिती केली जाते. विजेच्या वाढत्या मागणीमुळे वैज्ञानिक वीज निर्मिती करण्यासाठी सूर्यशक्ती, वायुशक्ती यांच्यातून वीज निर्मिती कशी करता येईल यासाठी प्रयत्नशील आहे. तर मग मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालाही कोणता असाच एखादी प्रश्न चे उत्तर जर मिळत नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माझे नवनवीन प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी किंवा तुमचं नॉलेज अजून जास्त वाढवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.